राज्यात तरुणांच्या लग्नाची समस्या गंभीर आहे. असंख्य तरुण अविवाहित असून त्यांना जोडीदार मिळत नसल्याचे पाहायला मिळत आहे. अशातच आता एका तरुणाने ज्येष्ठ नेते sharad pawar यांना एक पत्र लिहिलं आहे. तरुणाने sharad pawar यांना लिहिलेलं पत्र सध्या चर्चेत आहे. माझे वय वाढत असल्याने भविष्यात माझे लग्न होणार नाही व मी एकटाच राहीन, तरी माझ्या जीवनाचा विचार करून मला पत्नी मिळवून द्यावी अशी विनंती त्या तरुणानं पत्राच्या माध्यमातून sharad pawar यांना केली आहे. अनिल देशमुख यांनी या पत्राविषयी माहिती दिली आहे.
दौऱ्यात एक पत्र जे होतं तरुणांनी दिलेलं आहे, लग्नाळू होता आणि त्याला मुलगी मिळत नाही, आयुष्यभर ऋणी राहील असं पत्र त्यांनी भावनिक लिहिलेलं आहे. sharad pawar साहेबांना.
असं आहे की चार दिवसापूर्वी जेव्हा sharad pawar साहेब अ, अकोल्याच्या दौऱ्यावर होते, मी पण त्यांच्यावर होतो, त्यावेळेस एका तरुणाने त्यांना एक पत्र दिलं आणि त्यामध्ये त्यांनी उल्लेख केला आहे की मी ग्रामीण भागातील तरुण आहे, माझं वय चौतीस आहे, मला मुलगी मिळत नाही, त्याच्यामुळे मी फार दुःखी आहे, व्यथित आहे, तरी तुम्ही मला मुलगी मिळवून द्या, कोणत्याही समाजाची मुलगी असली तरी मला ती चालेल, मी घर जावई व्हायला सुद्धा तयार आहे, त्यांच्या घरी जाऊन लागेल तर तिथे काम करील, पण मला आपण मुलगी मिळून माझी व्यथा दूर करा. आणि शेवटी त्यांनी म्हटलंय की मी आयुष्यभर आपला ऋणी राहील, या बाबतीत जर तुम्ही मला सहकार्य केलं तर, अशा पद्धतीने त्यांनी पत्र लिहिलेलं आहे. आणि आपल्या सर्वांना माहित आहे की ही आज महाराष्ट्राची ही अतिशय गंभीर सामाजिक समस्या आहे. ग्रामीण भागामध्ये मुलांना मुली मिळत नाही, त्यांचं वय वाढून जातं पण मुली मिळत नाही. मुलींची सुद्धा अपेक्षा आहे की आपल्याला ग्रामीण भागातील शेतकरी जो आहे, शेती करणाऱ्या तरुणापेक्षा शहरातील नोकरी करणारा तरुण त्यांना पाहिजे असतो. त्यांची अपेक्षा ही साहजिक आहे मुलींच्या. म्हणजे दहा एकराचा शेतकरी मुलगा चालणार नाही, पण एखाद्या मुं-, अं, ना-, तुमच्या शहरातील ऑफिसमध्ये काम करणारा, छोटं काम करणारा तरुण सुद्धा त्यांना चालतो. आणि शहरांकडे मुलींची ओढ असणं साहजिक आहे त्यांची, आणि त्याच्यामुळे ही समस्या आहे. दुसरं महत्वाचं कारण म्हणजे ज्या पद्धतीनं मुलांनी मुलींचं प्रमाण की एक हजार मुला मुलींच्या संख्येमध्ये मुलं किती आणि मुली किती, सुरुवातीला एक हजाराच्या संख्येमध्ये समजा साडेपाचशे मुलं असतील, साडेचारशे मुली असतील, तर आता हे प्रमाण उलट झालेलं आहे. आता साडेपाचशे मुली आहेत आणि साडेचारशे मुलं आहेत. त्याच्यामुळे अनेक प्रगत राज्यामध्ये सुद्धा, अनेक प्रगत जिल्ह्यामध्ये सुद्धा मुलींची संख्या मुलांपेक्षा जास्ती आहे.
म्हणजे आज महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये मुलींची संख्या जास्ती आहे. त्यामुळे हा सुद्धा एक प्रश्न आहे, हे सर्व सामाजिक प्रश्न आहे आणि याच्यामध्ये सामाजिक स्तरावर आणि राजकीय स्तरावर याच्याकडे पाहायला पाहिजे. पण एक महत्वाची गोष्ट आहे की किती आशेने आज महाराष्ट्रातील तरुण असो, सर्व महाराष्ट्रातील जनता किती आशेने शरद पवार साहेबांकडे पाहत आहेत, ही अतिशय महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे पवार साहेबांना आपण सांगितलं नक्की पवार साहेब याच्यामध्ये आपल्याला सहकार्य करतील, मदत करतील, या आशेने विचाराने त्यांनी पत्र लिहिलेलं आहे.